भावनाला मिळणार का आनंदीची कस्टडी आणि सोबतच प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा? lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होते. मालिकेत खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. त्यानंतर आता एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की रवी आणि सुपर्णा मिळून भावनाला फोन कॉल करतात. भावना फोन उचलते तेव्हा सुपर्णा तिला म्हणते की भावना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. भावना म्हणते बोला ना, काय झालं, सगळं ठीक आहे ना, आनंदी ठीक आहे ना? तेव्हा सुपर्णा म्हणते की तू घरी ये, आपण घरी बसूनच निवांत बोलू म्हणून. भावना हे ऐकल्यावर थोडी हैराणच होते. घरातले सगळे तिला विचारतात की काय झालं, तेव्हा भावना त्यांना सांगते की मला सुपर्णाचा फोन आला होता आणि त्यांनी मला त्यांच्या घरी बोलावलंय. ते म्हणाले की बसून बोलूया म्हणून. हे ऐकल्यावर घरातले सुद्धा चिंतेत आहेत. पण तेवढ्यात तिला संतोष म्हणतो की भावना, मी तुझ्यासोबत येतोय तिथे म्हणून. आणि भावना आणि संतोष आता आनंदीच्या घरी पोहोचलेले आहेत. इकडे आधीच एक वकील येऊन बसलेले असतात. आनंदी भावनाला बघून लगेच तिच्या जवळ येते. त्या दोघींमधलं नातं बघून वकील भावनाला विचारतात की तुम्ही भावना का? तेव्हा भावना हो म्हणते. त्यावर वकील म्हणतात आता मला कळलं की श्रीकांत सरांनी या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर तुमचं नाव का लिहिलं ते. हे ऐकल्यावर रवी आणि सुपर्णा हैराण होतात. पुढे तो ॲडव्होकेट त्या प्रॉपर्टीची मालक कोण असणार, पुढचं कसं असणार हे सगळं सांगतो आणि म्हणतो की श्रीकांत सरांनी यावर लिहिलंय की आनंदीचा जे कोणी तिचे अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत तिचा सांभाळ करेन त्याला या प्रॉपर्टीमधला अर्धा हिस्सा म्हणजे अर्धा वाटा मिळेल. हे ऐकल्यावर संतोष, भावना, रवी, सुपर्णा सगळेच हैराण होतात. तर पुढे ते म्हणतात की आणि ह्यातला भाग दुसरा भावना. हे ऐकल्यावर मात्र रवी आणि सुपर्णाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना वाटतं की आता हे भावनाला प्रॉपर्टी वगैरे देतोय की काय श्रीकांत, त्याने असं लिहून ठेवलंय का? आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ते नेमक्या त्या पेपर्सवर काय लिहिलंय, आनंदीची कस्टडी कोणाला मिळणार, आनंदी अठरा वर्ष कोणाकडे राहणार आणि नेमकी ही गोष्ट काय वळण घेणार, हे सगळं आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.